वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात असणाऱ्या विरूळ आकाजी येथील जिल्हा परिषद शाळेत तंबाखूमुक्त अभियानाअंतर्गत तंबाखूमुळे होणारे आजार व तंबाखू सेवनाने शरीरावर होणारे दुष्परिणाम याबाबत गुरुवारला आर्वी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता झोपाटे, प्राथमिक आरोग्य केंद्र रोहणा येथील डॉक्टर श्रेया डंभारे, डॉक्टर ज्योती सहारे यांच्या मार्गदर्शनामध्ये तंबाखूमुक्त अभियान राबवण्यात आले. याप्रसंगी तंबाखूमुळे शरीरावर होणारे दुष्परिणाम याबाबत आरोग्य उपकेंद्र विरूळ येथील समुदाय आरोग्य अधिकारी जयश्री सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे देवेंद्र थेटे आरोग्य कर्मचारी यांनी मुलांना वैयक्तिक स्वच्छता कशी ठेवावी व दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांबाबत माहिती देऊन आरोग्यदायी शिक्षणाचे धडे दिले. तर तंबाखू सेवनाच्या आजाराबाबत माहिती देताना तंबाखूच्या सेवनाने तोंडाचा कर्करोग, मूत्राशयाचा कॅन्सर होतो. भारतात याची संख्या झपाट्याने वाढत आहे. जर धूम्रपान जास्त प्रमाणात केले तर टीबी, क्षयरोग सुद्धा होऊ शकतो. तंबाखू हे अचानक रक्तदाब वाढवते, तसेच हृदयाकडे जाणारा रक्तपुरवठा कमी करते. धूम्रपानामुळे मधुमेह होण्याची शक्यता सुद्धा दाट असते. तंबाखूमुळे शरीराची ताकद कमी होते, त्यामुळे आपण तंबाखूचे सेवन करू नये असे मत देवेंद्र थेटे आरोग्य कर्मचारी यांनी व्यक्त केले. याप्रसंगी शाळेतील मुख्याध्यापिका शीतल मॅडम, शिक्षक शिक्षिका व विरूळ येथील आरोग्य कर्मचारी जगदीश कचोरे आदींसह विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra twenty four news करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.